नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज विरळे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मित्रांनो भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानात मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बाब्या आपल्या बऱ्याच दिवस- दिवसानंतर मैदानामध्ये पा पाहताना दिसला. मित्रांनो, या या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पायरा होता सैराट. सैराट आणि बाब्याने गटावर सुट्टा निकाल घेतला होता. त्यानंतर हीच गाडी सेमी क्रमांक सातमध्ये पब्लिकने लागली होती, म्हणजे एक नंबरच्या तासावरती. आणि एक नंबरच्या तासावरती पब्लिकने पळत असताना अं, मित्रांनो, अं, शेजारच्या म्हणजे एक आणि दोन तासावरती दोन्ही गाड्यामध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये मित्रांनो सुट्टा निकाल पुन्हा एकदा बाबे आणि सैराट सैराटने घेतला आहे आणि फायनलसाठी पात्र. तर मित्रांनो, बाबे आणि सैराटला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, पब्लिकने पळून सुद्धा सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाला आहे. यावरती तुमचं मत काय आहे? बाबे आणि सैराट एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्की सांगा. कारण आज जर आपण पाहिलं मित्रांनो, तुम्ही पी थ्री लाईव्हला जाऊन सेमी क्रमांक सातमध्ये पाहू शकता. जर आपण पाहिलं तर सेमी क्रमांक सातमध्ये सुट्टा निकाल घेतला पब्लिकने, त्यामुळे नक्कीच ही गाडी एक दोन तीनमध्ये दिसेल असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे? ही गाडी किती नंबरची मानकरी होईल हे कमेंट करून नक्कीच सांगा.